तुम्ही पाहत आहात Manchester Times Ichalkaranji. सध्या धरणक्षेत्रात पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असून पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. शहरात महापूर येण्याची शक्यता असल्याने सौ स्मिता संजय तेलनाडे यांनी नदी काठच्या आणि पूरबाधित परिसरात भेट देऊन नागरिकांना दिलासा दिला. त्याचबरोबर पुराचं पाणी आपल्या घरापर्यंत येण्याची वाट न बघता नागरिकांनी स्थलांतरित होऊन प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन केलं. यावेळी काही प्रमाणात शहरातील विद्यमान आमदारांवरती नागरिकांनी टीकेची झोड उठवत मतं मागायला आमच्या दारात आले पण घराजवळ पाणी आल्यानंतर आमच्याकडे फिरकले सुद्धा नाहीत, अशा संतप्त भावना व्यक्त केल्या. दरम्यान सौ स्मिता तेलनाडे यांनी महापूर आल्यास संजय तेलनाडे फाउंडेशनच्या वतीनं पूरग्रस्तांचं स्थलांतरण करून त्यांच्या वैद्यकीय सुविधा, जनावरांची व्यवस्था फाउंडेशन करून करण्यात येणार असल्याचा विश्वास देताच नागरिकांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले.